हे आहे माझ्या व्हिडिओचं रिअल बॅकग्राऊंड. थोडं डार्क झालं. येस, तर आता हे परफेक्ट बॅकग्राऊंड आहे. असंच तुम्ही पण तुमच्या व्हिडिओचं बॅकग्राऊंड चेंज करू शकता आणि ते पण काही मिनटामध्ये. आपण यूज करणार आहोत Canva tool. तर चला बघूया. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Canvaच्या या नवीन सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे Canva शिका मराठीतून बिगिनर्स टू प्रो. चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तर तुम्हाला माहीतच आहे हा चॅनल प्युअरली बेस्ड आहे नॉलेज आणि लर्निंगवरती. चला व्हिडिओ सुरू करूया. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की व्हिडिओचं बॅकग्राऊंड एडिट कसं करायचं. बॅकग्र व्हिडिओचं बॅकग्राऊंड एडिट यासाठी करायचं की आपल्याला जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करतो तेव्हा ते व्हिडिओज प्रोफेशनल दिसले पाहिजेत. यासाठी आपण वेगवेगळे बॅकग्राऊंड्स ॲड करू शकतो आणि तेही फ्रीमध्ये. तर इथे मी आत्ता यूज करत आहे Canva. Canva हे टूल वापरून आपण एकदम इझिली वेगवेगळे बॅकग्राऊंड्स पण ॲड करू शकतो. आपलं ऑलरेडी असलेल्या व्हिडिओचं बॅकग्राऊंड रिमूव्ह पण करू शकतो. तर आपण इथे सर्च करणार आहोत व्हिडिओ. व्हिडिओ सर्च केल्यानंतर क्रिएट ब्लँक व्हिडिओ वरती आपण क्लिक करणार आहोत. एक्झाम्पलसाठी मी इथूनच Canvaमध्ये अवेलेबल असलेले व्हिडिओ मी आत्ता इथे घेणार आहे. तर आपण एखादा क्रिएटर सर्च केल्यानंतर एखाद्या क्रिएटरचा आपण इथे व्हिडिओ अपलोड करूयात. ते व्हिडिओजमध्ये क्लिक केल्यानंतर इथे बरेचसे ऑप्शन्स तुम्हाला ओपन होतील. इथे बरेचसे ऑप्शन्स आहेत, तर आपण व्हिडिओ घेऊयात. व्हिडिओ इथे अपलोड झाल्यानंतर इथे ऑप्शन आहे बॅकग्राऊंड रिमूव्हर, तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं काही सेकंदमध्येच व्हिडिओचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल. आता जर तुमच्याकडं पेड Canva नसेल तर तुम्ही ही दुसरी एक वेबसाईट आहे ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. इथे तुम्ही इझिली तुमची तुमचा जो व्हिडिओ आहे तो अपलोड करून त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. ही कम्प्लिटली फ्री आहे. Once you remove background from video, तुम्ही तुम्ही Canvaच्या डॅशबोर्डमध्ये येऊन अपलोड्समधून तुम्ही तुमचा जो बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला व्हिडिओ आहे तो अपलोड करू शकता आणि इथून आपण एक बॅकग्राऊंड ॲड करणार आहोत. तर आता तुम्ही बघू शकता की याचं बॅकग्राऊंड तर रिमूव्ह झालेलं आहे. तर आपण आता याला एक प्रोफेशनल बॅकग्राऊंड ॲड करूयात. तर त्याच्यासाठी मी इथे सर्च करणार आहे ऑफिस स्पेस.
आणि फोटोजवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल इथे बरेचसे ऑप्शन्स आलेले आहेत. तुम्ही कोणताही एक सिलेक्ट करून घेऊ शकता आणि ॲड करू शकता. पण तुम्ही ड्रॅग अँड ड्रॉप पद्धतीने ॲड करू शकता. पण ॲड केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे पूर्ण स्क्रीनवरती ॲड झालं आहे. तर आपल्याला पहिलं आता पोझिशन सेट करावे लागेल. तर पोझिशनवरती क्लिक करून अरेंजमध्ये बॅक अरेंजमध्ये बॅकवर्ड, नंतर तुम्ही तुमचा व्हिडिओ ॲडजस्ट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुमचा व्हिडिओचं बॅकग्राऊंड चेंज होईल आणि एक प्रोफेशनल लुक त्याला आता क्रिएट झालेला आहे. तुम्ही वेगवेगळे बॅकग्राऊंड्स इथे चेक करू शकता. जे पण तुम्हाला योग्य वाटतंय ते बॅकग्राऊंड तुम्ही ॲड करून तुमचा व्हिडिओचं लुक एन्हान्स करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे आणखी काही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Thank you so much.